साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी 2 दिवसापूर्वी दौलतनगर येथील आढावा बैठकीत कचऱ्याच्या प्रश्नावर जिथे कचरा दिसेल तिथे कारवाई अशा सूचना दिल्या होत्या. मात्र आता सातारा तहसीलदार कार्यालयाच्या आवारात कचऱ्याचे ढीग पाहायला मिळत आहेत. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाजूलाच कचरा पडल्याच्या दिसत आहेत. या कार्यालयाच्या आवारात अनेक विविध प्रशासकीय कार्यालय आहेत. येथील कर्मचाऱ्यांना या कचऱ्याचा नाहक त्रास सहन करावा लागतो आहे. आता या कचऱ्याच्या प्रश्नी कारवाई कुणावर केली जाणार असा सवाल रिपाईचे शहराध्यक्ष राजेंद्र वडकर आणि मराठा क्रांती मोर्चाचे सन्मायक बिपिन कनसे यांनी केला आहे.
जय शिवराय, जय भीम. Republican Party of India Ambedkar Satara शहराध्यक्ष राजेंद्र होटकर. आज या ठिकाणी तहसीलदार कार्यालय येथील मुख्य शहराचं ठिकाण असताना शासकीय कामाची इमारत म्हणून तिच्याकडे पाहिलं जाते. पण आता तुम्ही जर बघितलं तर या सातारा शहरामध्ये येणारा कचरा किंवा या तहसीलदार कार्यालयामध्ये असणारा कचरा किती दुर्लभ प्रमाणे किंवा विदुष्ट प्रकारे या नागरिकांनी टाकलेला आहे. तसेच कुठल्याही प्रकारे तो कचरा साफसफाई न करता असाच वाऱ्यावर सोडून दिलेला आहे. माझी पालकमंत्री माननीय साहेब यांना एक विनंती आहे की लवकरात लवकर या कचऱ्याची विल्हेवाट लावावी, अन्यथा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया माननीय दादासाहेब ओवाळ यांच्या मार्गदर्शनाखाली लवकरच आंदोलन, विद्रोही आंदोलन पुकारू. जय भीम.
नमस्कार, मी बिपिन कनसे. मला आपल्याला एकच सांगायचे, साधारण रात्री 9 ते 12 सातारा शहरामध्ये फिरा, तिथं भरपूर महिला आपला उद्योग सोडून नगरपालिकेचं काम करत असतात. रात्री 9 ते 12 आणि सकाळी 3 शिफ्टमध्ये ते सातारा स्वच्छ करत असतात. ही आपल्या नागरिकांची बी एक जबाबदारी आहे, आपण कचरा कुठे टाकावा. दिवसभर सातारमध्ये घंटा गाड्या फिरत असतात, लोकांचं तिकडे दुर्लक्ष असतं. खास करून सर्व दुकानदार, हॉटेलवाल्यांना माझं एकच सांगणं आहे की कृपा करून कचरा हा काळ्या बॅगमध्ये पॅक करून ठेवावा आणि कचऱ्याच्या गाडीमध्ये टाकावा. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट नगरपालिकेला सांगण्यात येत आहे, हा जे तहसीलदार कार्यालयाचा जो एरिया आहे हा आपल्यातच मोडतो, सातारा शहरातच मोडतो. कृपा करून त्याची बी स्वच्छता करावी. इथून जिल्ह्यातून लोक, तालुक्यातून लोक येतात आणि घाणीचं साम्राज्य बघून लोकांना खूप वाईट वाटतं. उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, हे शौचालय, हे तहसीलदारचं शौचालय, तुम्ही जर आत गेला ना तर तुम्ही एक सेकंद सुद्धा आत उभं राहू शकत नाही. आपण नुसतं स्वच्छ सातारा, सुंदर सातारा म्हणायचं आणि हे जर असं होत असेल तर खूप वाईट गोष्ट आहे.
सूचना दिल्या की कारवाई करा, दंड करा.
दंड कोणा करणार?
आता का पालकमंत्र्यांनी जर सूचना दिल्या असतील कारवाई करा, दंड करा, तर महत्त्वाचा इथल्या तहसीलदारावर दंड झाला पाहिजे तो. का तर तहसीलदारांनी इथले काही जे अधिकारी वर्ग आहे त्यांचं काम आहे सूचना करणे वेळच्या वेळ की बाबा ही साफसफाई करून घ्या. यांनी जर नगरपालिकेला ही जर सूचना केली तर इथं चमच्याभर सुद्धा तुम्हाला कचरा सापडणार नाही. आणि इथं येणाऱ्या प्रत्येक नागरिकांनी ज्यावेळेला आपण पाण्याची बॉटल पितो त्यावेळेला ती डस्टबिन ठिकाणी डस्टबिनमध्ये टाकावी. आपण काय जर खायला आणलं असेल ते डस्टबिनमध्ये टाकावे. कृपा करून घाण करू नये. आणि ज्याला जर असं टाकू वाटतंय ना त्यांनी रात्री 9 ते 12 सातारा शहरात फिरावं. त्या महिला असंख्य इतक्या काम करत असतात, त्यांचं ते सगळं सोडून ते सातारा स्वच्छ करत असतात. आणि त्या स्वच्छ करून गेल्या ना काही विघ्न संतोषी लोक असे असतात की लगेच पाठीमागं येऊन कचऱ्याची बादली तिथं वाटतात.